नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
संचालक व माजी अध्यक्षकडून होणाऱ्या छळवणूक व आर्थिक शोषणाच्या विरोधात प्राध्यापकचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. विक्रमगड तालुक्यातील कला वाणिज्य आणि विज्ञान विद्यालय हळदे येथे दोन हजार दोन पासून अस्तित्वात असलेल्या कॉलेजमध्ये संचालक व माजी अध्यक्ष यांच्यावर कर्मचारी व प्राध्यापकाने आरोप केले असून त्यांच्या म्हणण्यानुसार मानसिक छळ, आर्थिक शोषण, प्राध्यापकाला दमदाटी, दहशत व दबाव टाकून भ्रष्टाचार करणे, प्राध्यापकांची पदोन्नती जाणून बुजून विलंब करून त्यांचे आर्थिक नुकसान करणे, प्राध्यापकावर शिक्षक कर्मचाऱ्यांवर खोट्या तक्रारी पोलीस स्टेशनला करणे, या आरोपांसह आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचे उद्देशाने महाराष्ट्र धर्मनिरपेक्ष शिक्षक संघटनेच्या माध्यमातून एक दिवसाचे लक्षणे उपोषण करण्यात आले. यावेळेस आपल्याला मुलाखतीमध्ये त्यांनी आपल्या समस्या मांडल्या आहेत. पाहूया संबंधित शासन प्रशासन विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करून प्राध्यापकांना न्याय देतात का आणखी काय, हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला नईम बेग, पालघर जिल्हा सिनियर क्राईम रिपोर्टची रिपोर्ट.
मध्ये आपलं स्वागत आहे. आपण औंढ्या इथे कॉलेजमध्ये आलेले आहेत. काही शिक्षणावर गुन्हे दाखल केले आहेत, खोटे गुन्हे दाखल केले आहेत, तर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया.
अ, नमस्कार. मी इथं दोन हजार तेरापासून काम करत आहे आणि दोन हजार तेरा ते सतरा या दरम्यान मला विद्यापीठाच्या याच्यानुसार मला अपॉइंटमेंट माझं झालेलं आहे आणि माझं अकरा अप्रोचसुद्धा असल्यामुळे ह्या लोकांनी मला वारंवार त्रास दिला. मी जेव्हा पैशाची मागणी करतोय, हो हो असं करून केलेलं आहे आणि विनाकारण वीस तारखेला, सॉरी चौदा ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये माझ्या मला मारहाण केलेली आहे. मारहाण केल्यानंतर ही तक्रार मी विद्या विक्रमगड विद्या पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली असताना नोंदवली असताना ह्यांनी माझ्यावर खोटे विनयभंगाची तीन दिवसानंतर खोटे विनयभंगाची केस करून मला अडकवलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये काही ह्यांचे हस्तक लोक आहेत, हस्तक शिक्षक कर्मचारी हस्तक लोक आहेत, त्यांना हाताला घेऊन आणि आमच्या कॉलेजच्या एका प्राध्यापकाला हाताला घेऊन माझ्याविरुद्ध खोटे तक त्यांना गवाही देण्यासाठी यांनी विनयभंग केस केलेला आहे. आणि हा विनयभंगाचा केस आता सध्या जव्हार कोर्टामध्ये चालू आहे आणि ह्यांचा आ- खूप मानसिक त्रास झालेला आहे. माझं दोन हजार एकवीसला कॅशचं पहिले वन टू प्रो प्रमोशन होतं, हे सुद्धा असतानाचे जी संस्था चालकाची मुलगी आहे त्यांचं वेळेवर कॅश केलं आणि आज तलक माझं कॅशचं प्रमोशन झालं नाही. आणि मी मागितलं असता तर आता माझ्यावर त्यांचे खूप कडक कडक नजर आहे आणि उठल्या सुटल्या मला शिवीगाळ करतायत. आणि त्यांचा एक हस्तक आहे, तो हस्तक्ष तो व्हॉट्सअप ग्रुपवर मला ह्या लंड्या देशद्रोह्यांना गोळ्या घाला अशा प्रकारचे जातीवाचक शिवागाळ केलेले आहे आणि ह्याची मी खूपदा पाठपुरवठा केली असताना याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. आणि अत्यंत दुर्दैव, आमचं दुर्दैव आहे समजा, काही समजा, आम्ही इथं मेहनत करून दू एवढं सातशे किलोमीटर येऊन शिकवतो, पण हे लोक आम्हाला तुच्छ समजतात आणि आमच्याकडून काही नाही काही कसकसी करतात. एवढंच नाही, खोट्या आमच्यावर स अजेंडे काढतात आणि ते सिग्नेचर विदाऊट ब्लँक अजेंड्यावर सिग्नेचर. आमचे काही प्राध्यापक सुद्धा जास्त मिळालेले आहेत, काही प्राध्यापक ते सुद्धा आहेत की त्यांचे त्यांना मदत करतायत. आणि मी हे वारंवार शासनाला सुद्धा कळलंय, पण शासनाने याच्यावर कोणतीही कार्यवाही केली नाही. जॉईंट डायरेक्टर असो, विद्यापीठ असो, कोणी असो, याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. तरी माझी अशी न्याय आहे की ह्याच्यावर सविस्तर कमिटी बसवावी आणि कमिटी बसून एक मोठ्या high level high power committee बसून ह्याच्यावर चांगलं न्याय भेटेल हे मी आपल्यास विनंती करतो. आणि हे जर थांबलं नाही, आज आम्ही एक दिवस लाक्षणिक उपोषण करतोय, ह्याच्यानंतर आम्ही आमच्या घरासोबत इथं अमर उपोषणाला बसणार आहे. आमचा छळ चालू आहे. ह्या त्रासामुळे आम्हाला शुगर, बी पी विविध प्रकारचे झाले. एवढंच नाही तर ह्या माजी अध्यक्ष त्याच्या जावई मुलींना आम्हाला मेंटल हॉस्पिटलला पाठवलं. का पाठवलं? की आम्ही मेंटली फिट नाही. फक्त आम्ही एवढंच नाही की आम्हाला वारंवार पत्र दिलं असल्यामुळे आम्ही यांना फक्त अंडर प्रेशरमध्ये, तर अंडर प्रेशर काय म्हणून आम्हाला मेमो देतात, मेमो देऊन आम्हाला ते सरकारी हॉस्पिटलला पाठवतात. पालघरला गेलं तर पालघरचं नाही, ह्याचं तसं करून आम्हाला एवढं छळ केलेलं आहे की मानसिक म्हणजे एका प्राध्यापकाला मानसिक रोगी चांगला आहे हे आणण्यासाठी हे पाठवतात. तर विचार करा याची काय पोत असेल, याची काय प्रतिक्रिया असेल. आणि हे जर असं शिक्षकांना त्रास देतील तर विद्यार्थ्याचं काय असेल? इथं विद्यार्थ्याकडून मागणी होते पैशांची. खूप खूप प्रचंड भ्रष्टाचार या संस्थेमध्ये. या संस्थेवर जर तुम्ही इन्क्वायरी लावली तर माजी अध्यक्ष, त्याची मुलगी, जावई आणि जे आहे त्याच्यासोबत काही हस्तक आहे, हे एवढे भ्रष्टाचार केलेले की त्याचे अफाट आहे. याची जर इन्क्वायरी केली ना तर तुम्हाला कळणार. आमचे आजपर्यंत आमचे पेमेंट सुद्धा दिले नाही, आमचं एक्झाम रेमोडेशन दिलं जात नाही. काही लोकांना आमच्यावर अॅट्रॉसिटी करण्यासाठी काही लोकांना सांगतात की ह्याच्यावर अॅट्रॉसिटी करा, काही क-, महिला कर्मचारी सांगतात ह्याच्यावर विनयभंग केस करा, यांना खोटे तक्रारी द्या. अशा प्रकारचे असंख्य. आणि एवढेच नाही, विद्यार्थ्याकडून खोटे तक्रारी सुद्धा आमच्याकडून त्यांना दबाव टाकून लिहून घेतले का नाही तुम्हाला आम्हाला एक्झाममध्ये पास फेल करताल, पास होत नाही. अशा प्रकारचे खूप विभिन्न प्रकारचे तक्रारी खूप केलेले आहे. ह्याची सरकारनं दखल त्वरित दखल घेऊन हाय पॉवर कमिटी लावून ह्याच्या ह्या दोषींवर तुरंत माजी अध्यक्ष, त्यांची दोन्ही मुली, त्याचा जावई ह्याच्यावर खूप कारवाई झाली पाहिजे, एवढीच आमची विनम्र विनंती आहे.
नमस्कार, इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये आपलं स्वागत आहे. अ, आपण औंढा कॉलेज इथे आलेलो आहे. शिक्षकांचं लक्षणीय उपोषण आहे, तर हा उपोषण कशासाठी आहे?
सर, हे आमच्या प्राध्यापकांच्यावर होणारा बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून अन्याय, अत्याचार, आर्थिक पिळवणूक, जबरदस्ती करून चुकीची कामं करून घेणे आणि त्या माध्यमातून भ्रष्टाचार करणे, त्यामुळे आम्ही प्रचंड मानसिक तणावाखाली आलेले आहोत. विद्यार्थ्यांना शिकवावं की आपलं आपलं हे वाचवावं अशा याला आम्ही आलेलो आहोत आणि त्याच्यातून आम्हाला सुटका दिसत नाही आहे. म्हणून आम्ही हे शासनाला निवेदन देऊन या ठिकाणी एक दिवसाचं शासनाचं लक्ष वेधण्याकरता लाक्षणिक उपोषण आम्ही आयोजलेलं आहे. आम्ही या ठिकाणचे प्राध्यापक प्रचंड दबावाखाली आहेत. या संस्थेची स्थापना, या महाविद्यालयाची स्थापना दोन हजार दोन साली झालेली आहे आणि मी पहिल्या दिवसापासून या महाविद्यालयामध्ये काम करतो. पहिला विद्यार्थीसुद्धा मी या ठिकाणी घेऊन आलो. पण दोन हजार दोनपासून या संस्थेचे माझे अध्यक्ष जे आहेत ते आमच्यावर शिवा शिवीगाळ करतात, विद्यार्थ्यांसमोर, लोकांसमोर आमचा अपमान करतात, दुय्यम वागणूक देतात. आम्ही नाकासमोर चालणारे प्राध्यापक आहोत. आमचं सर्वस्व या ठिकाणी आम्ही अर्पण केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या घरी जाणं, त्यांना स्कॉलरशिपसाठी प्रवृत्त करणं, ठाणा, मुंबई, पुणे या ठिकाणी महाविद्यालयाची कामं करणं, रात्री अपरात्री महाविद्यालयासाठी झटणं, तरीसुद्धा या संस्थेनं त्याची दखल न घेता प्रचंड अन्याय, अत्याचार म्हणजे शिवीगाळ करणं, अपमान करणं असे प्रकार चालू ठेवलेला आहे. सुरुवातीला तर ही संस्था अतिशय तुटपुंजा पगार काही दिवस आम्हाला देत होती आणि जेव्हा अनुदान आलं तेव्हा आमचे सगळे ॲरियर्स आले, ते संस्थेनं खर्च केलं म्हणून आम्हा आमच्या वाउचरवर सह्या करून ते परस्पर काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आमचं प्रमोशन लटकवून ठेवलेलं आहे. जे प्रमोशन तेरा वर्षात व्हायला पाहिजे होतं ते एकवीस वर्षामध्ये झालं आणि ते चांगली परिस्थिती असताना सुद्धा तेरा महिने उशिरा नेलं. माझे दुसरे सहकारी सोनवणे म्हणून होते, त्यांचं अठरा महिने ते शाळा करून ते प्रमोशन लांबवलं आणि त्यांचा प्रचंड त्या ठिकाणी त्यांना मानसिक त्रास पण झाला आणि त्यांचं नुकसान झालेलं आहे. काल परवापर्यंत हे अध्यक्ष फोनवरून आणि महाविद्यालयात येऊन तुम्हाला एकेकाचा काटा काढतो, तुला नोकरीवरून दोन दिवसात काढून टाकतो. दोन हजार तेवीस साली सभा घेऊन मला प्रत्यक्ष सांगितलं की तू आमचा हिट लिस्टवर आहे, तुला दोन दिवसातून काढून टाकतो. दर सहा महिन्यानं त्या आम्हा प्राध्यापकाला आणि मला सुद्धा सांगत असतात की तुम्हाला आम्ही नोकरीवरून काढणार आहोत. त्याला आता ते आणि त्यांची मुलीसुद्धा त्यांना साथ देतात. त्यामुळे इथं कोणताही प्राध्यापक आणि आमचे विद्यार्थीसुद्धा सुरक्षित नाहीत. हे आदिवासी भागातलं कॉलेज आहे, परंतु या ठिकाणी मुलांच्या शिक्षणाचा खंडा खेळखंडोबा आहे आणि या ठिकाणी जे शिक्षण मिळालं पाहिजे तो शिक्षण या ठिकाणी मिळत नाही. प्राध्यापकसुद्धा भेदरलेला आहे आणि प्रचंड तणावात आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तुम्ही आरोप केलाय का तुमच्यावर गुन्हे दाखल केले? का गुन्हे दाखल केले तुमच्यावर?
हो, आमच्या काही प्राध्यापकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत, ते माझ्यासोबतच आहेत. मला वाटतं त्यांची बाईट घ्या, ते सांगू शकतील की त्यांच्यावर कशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
आणि पैशाची मागणी कशासाठी करतात?
बिल्डिंगसाठी पैशाची मागणी केली केली जाते वारंवार. बिल्डिंग बांधायची बिल्डिंग बांधायची आहे, तुम्ही तर असेच आले असं म्हणतात आणि पैशाची मागणी केली जाते. कोविड काळात पैसे तुम्ही फुकट घेतलेत असं म्हणतात आणि तो पगार अर्धा जमा करा असं सुद्धा म्हणतात. त्यासाठी आमच्या एका प्राध्यापकाची नियुक्ती सुद्धा केली.
इथं उपोषणाला बसलेले आहेत. तर आता शासन प्रशासन यांच्याकडे लक्ष देते का दुर्लक्ष देते हे आपण बघू. India news twenty Naeem Beg, Anil फसाईचा रिपोर्ट.